आपण आत्ता एका अशा ठिकाणी आहोत की लोकांमध्ये त्याविषयीची भावना वेगळी आहे. सांगितल्या तर असं जातं की हे एका स्वामीनिष्ठ प्राण्याचं स्मृतिस्थळ आहे, परंतु त्यामागचा खरा इतिहास आहे तो वेगळा. हे एक असं शहर आहे की जिथून वऱ्हाड प्रांताचा किंवा एकूणच दख्खनचा महसूल खूप जास्त उत्पन्न देत होता. मोगल सत्तेच्या काळात हे फार एक महत्त्वाचं सत्ता केंद्र होतं आणि या ठिकाणाला छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील भेट दिल्याचा पुरावा आहे. काय आहे हे ठिकाण आणि काय आहे त्या स्वामीनिष्ठ प्राण्याचं ठिकाण आणि काय आहे त्यामागचा खरा इतिहास, चला जाणून घेऊया. आज आपण एका अशा ठिकाणी आलो आहोत की जे स्वामीनिष्ठेचं प्रतीक म्हणून मानलं जातं आणि वऱ्हाडच्या एकूणच विदर्भाच्या इतिहासातील हे एक अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. काय आहे ते बघूयात. सध्या आपण आहोत ते बाळापूरच्या ऐतिहासिक छत्रीवर. ही छत्री मिर्झा राजे जयसिंग यांच्या घोड्याची आहे असं सांगितली जाते, परंतु त्यामागची गोष्ट आणि या छत्रीच्या मागचा खरा इतिहास तो आपण जाणून घेऊया. त्याआधी छत्रीची रचना बघूया. एकूण वीस दगडी खांबांवर उभ्या असलेल्या या छत्रीच्या मधोमध एक चौकोनी आकाराचा दगड आहे. बहुधा ती मुख्य जागा असावी आणि त्यावर गोल घुमट आहे. हा मोठा आकाराचा घुमट आहे आणि त्याच्या चारही बाजूला चार दिशांनी चार छोटे घुमट आहेत. वर जर आपण छत्रीच्या बघितलं तर राजस्थानी शैलीची छाप त्यावर स्पष्ट दिसून येते. यावरून असा निष्कर्ष काढण्यात येतो की हे बनवणारे जे कारागीर आहेत ते राजस्थानवरून बोलवण्यात आले असावेत. परंतु त्या भागात जो दगड आढळतो तो आणि विदर्भात किंवा वऱ्हाडात जो दगड आढळतो तो यात जमीन आसमानचं अंतर आहे. त्यामुळे या दगडावर तशा प्रकारची नक्षी करणं हे फार तसं कठीण काम, परंतु त्या लोकांनी ते लीलया केलं. वीसही खांबांवर अतिशय सुंदर आणि सुबक असं नक्षीकाम केलेलं आहे. छत्रीच्या गोलाकार घुमटाच्या बाहेर दगडी सज्जे काढलेले आपल्याला दिसून येतात.
काही ठिकाणचे सज्जे आजही सुस्थितीत आहेत, मात्र काही बाजूंनी ते आता तुटून खाली पडले आहेत. या छत्रीचं संरक्षण, ऐतिहासिक ठेवा म्हणून संरक्षण होणं फार गरजेचं आहे. यासाठी स्थानिक नागरिकांनी, इतिहासप्रेमींनी आणि प्रशासनाने पुढाकार घेण्याची गरज आहे. या छत्रीसोबत घोड्याची जी एक कथा सांगितली जाते. बाळापूर किल्ल्याच्या दक्षिणेस मनकर्णा नदीच्या तीरावर मिर्झाराजे जयसिंग यांनी आपल्या आवडत्या अश्वाचे स्मारक म्हणून पंचवीस फूट उंच ओट्यावर तेहतीस फूट उंच वीस खांब असलेली छत्री उभारली. या छत्रीमागील आख्यायिका अशी आहे की मिर्झा राजांवर शत्रूने जेव्हा हल्ला केला होता त्यावेळी शत्रूपासून बचावासाठी मिर्झा राजे घोड्यावर बसून बाळापूरकडे निघाले. शत्रूचे सैन्य अधिक असल्यामुळे राजांचा पराभव होईल व ते त्यांच्या तावडीत सापडतील अशी परिस्थिती होती. मात्र त्यांच्या घोड्याने वेगाने धाव घेतली व नदीच्या एका काठावरून दुसऱ्या काठावर उडी घेतली. त्यामुळे मिर्झाराजे शत्रूच्या तावडीतून सुखरूप सुटले, परंतु घोड्यामुळे राजाने नदी पार केली व राजाचे प्राण वाचले खरी, मात्र यात उडी मारताना मिर्झा राजाच्या आवडत्या घोड्याचा मृत्यू झाला. त्यामुळे त्या घोड्याची आठवण म्हणून मिर्झा राजांनी ही छत्री इथे उभारली असे परिसरातील नागरिक सांगतात. खरं तर याला छत्री लोक म्हणतात कारण ते छत्रीच्या आकाराचं आहे, परंतु ही खऱ्या अर्थानं समाधी आहे, एक प्रतिकात्मक समाधी आहे. याबद्दलचं संशोधन वऱ्हाडातील थोर इतिहास संशोधक यामा काळे यांनी आपल्या वऱ्हाडचा इतिहास या पुस्तकात मांडला आहे. एकोणीसशे एकोणीस साली हे पुस्तक प्रकाशित झालं आणि या छत्रीला घोड्याचा संदर्भ नाही तर मिर्झा राजे जयसिंग यांचे वडील मानसिंग यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ही छत्री बांधल्या गेली असं त्यात संशोधन त्यांनी मांडलं आहे. मिर्झा राजांचे वडील हे मोगल दरबारी एक फार मोठे सरदार होते आणि त्यांना वऱ्हाड हा प्रांत सुभेदारीसाठी दिला होता, कारण देशात त्यावेळी मोगलांचा अंमल होता आणि सगळ्यात जास्त महसूल हा या वऱ्हाड प्रांतातून जात असे. बऱ्हाणपूर हे मोगलांचं एक फार मोठं सत्ता केंद्र आणि त्यानंतर बाळापूर, कारण हैदराबादचा निजाम आणि या वऱ्हाड प्रांतावर लक्ष ठेवण्यासाठी किंवा इथला महसूल गोळा करण्यासाठी आणि तो दिल्लीला पाठवण्यासाठीचं सगळ्यात मोठं ठिकाण म्हणजे बाळापूर. बाळापूरच्या आजूबाजूच्या परिसरात जर आपण फिरलो तर अनेक ऐतिहासिक ठिकाणं, स्थळं, वास्तू आणि वस्तू आपल्याला दिसून येतात. तर हे मानसिंग मोगल दरबारी आपली सेवा देत असताना या परिसरातच त्यांना मृत्यू आला. त्या छत्रीपासून बाळापूरचा किल्ला जर आपण बघितला तर तो अगदी समोरासमोर आपल्या दृष्टीस पडतो.
उत्तरेकडे, किल्ल्याच्या दक्षिणेकडे ही छत्री आहे. आणि मग तत्कालीन रीतिरिवाजाप्रमाणे मनकर्णा नदीच्या काठावर त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले आणि ही प्रतिकात्मक छत्री इथे उभारण्यात आली. आज जर छत्रीची उंची आणि नदीपात्र आपण बघितलं तर नदीला कितीही मोठा पूर आला तरी तो छत्रीच्या ओट्यापर्यंत येणार नाही याची काळजी कारागिरांनी घेतलेली दिसते. छत्रीची वर जितकी उंची आहे तितकाच खाली तिचा पाया आहे, म्हणूनच इतके शेकडो वर्षे लोटूनसुद्धा आज छत्री मजबूत आहे. मग यानंतर इथे त्यांच्यावर अंतिम संस्कार झाल्यानंतर पुन्हा त्यांच्या मूळ गावी त्यांच्या अस्थी नेऊन तिथेसुद्धा त्यांचं स्मारक बांधल्या गेलं. अशाच प्रकारची छत्री बऱ्हाणपूरला मिर्झा राजे जयसिंग यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देखील बांधली गेली आहे आणि संभाजीनगरमध्ये देखील अशी एक छत्री असल्याचं इतिहास संशोधक सांगतात. बाळापूरच्या या छत्रीला आवर्जून भेट द्या, तिच्या मागचा हा इतिहास जाणून घ्या आणि या प्रकारच्या वस्तू वास्तू आपल्या पुढील पिढ्यांना दाखवा, त्यातून त्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे. आपण ज्या भागात राहतो त्या भागाचा समृद्ध इतिहास त्यांना समजला पाहिजे. खरं तर या छत्रीवर आज अनेक असामाजिक तत्वांनी इथे आपली नावं कोरली आहेत, या छत्रीचं विद्रुपीकरण केलं आहे. प्रशासनाने त्या सगळ्या खुणा मिटवून छत्रीला मूळ रूप द्यावं एवढी आशा व्यक्त करतो. यासारख्याच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि त्यामागच्या रिअल स्टोरीज माहीत करून घेण्यासाठी चॅनलला भेट देत राहा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर ती शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या परिसरात अशा पद्धतीचं काही ऐतिहासिक ठेवा असेल तर आम्हाला कमेंट करून तो सांगा, आम्ही तो नक्कीच उजेडात आणू. तोपर्यंत बघत राहा Shesh Vishesh refresh with Nilesh.